नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये आपणा सर्व भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण इतिहास या घटकावरील पोलीस भरती सराव प्रश्न संच 2 अपलोड करत आहोत. ही सिरीज दररोज 11 वाजता आपल्या चॅनलवर अपलोड होईल. प्रश्न क्रमांक पहिला, 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पर्याय क्रमांक 1 स्वामी विवेकानंद, पर्याय क्रमांक 2 स्वामी श्रद्धानंद, पर्याय क्रमांक 3 देवेंद्रनाथ टागोर आणि पर्याय क्रमांक 4 आत्माराम पांडुरंग. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वामी विवेकानंद. प्रश्न क्रमांक 2, मुलींसाठी अनाथ बालिकाश्रम हा अनाथ आश्रम कोणी सुरू केला? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 रामचंद्र विद्याबागीश, पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 3 महर्षी कर्वे आणि पर्याय क्रमांक 4 आत्माराम पांडुरंग. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महर्षी कर्वे. प्रश्न क्रमांक 3, प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणाच्या प्रेरणेने यशस्वी झाली? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 केशवचंद्र सेन, पर्याय क्रमांक 2 रामचंद्र विद्याबागीश, पर्याय क्रमांक 3 राजाराम मोहन रॉय आणि पर्याय क्रमांक 4 दयानंद सरस्वती. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 केशवचंद्र सेन. प्रश्न क्रमांक 4, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण होते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 2 दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक 3 स्वामी विवेकानंद आणि पर्याय क्रमांक 4 पंडिता रमाबाई. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 5, आर्य महिला समाजाची स्थापना 1882मध्ये पुणे शहरात कोणी केली? पर्याय बघा. पर्याय क्रमांक 1 रमाबाई रानडे, पर्याय क्रमांक 2 पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक 3 ॲनी बेझंट, पर्याय क्रमांक 4 सावित्रीबाई फुले. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पंडिता रमाबाई. प्रश्न क्रमांक 6, प्रार्थना समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 राजाराम मोहन रॉय, पर्याय क्रमांक 2 दादोबा पांडुरंग, पर्याय क्रमांक 3 आत्माराम पांडुरंग आणि पर्याय क्रमांक 4 स्वामी दयानंद सरस्वती.
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आत्माराम पांडुरंग. प्रश्न क्रमांक 7, मुंबईत अखिल भारतीय व्यापारी संघ काँग्रेसची म्हणजेच आयटकची स्थापना केव्हा झाली? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 1815, पर्याय क्रमांक 2 1820, पर्याय क्रमांक 3 1825 आणि पर्याय क्रमांक 4 1830. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1820. प्रश्न क्रमांक 8, अखिल भारतीय व्यापारी संघ काँग्रेस म्हणजेच आयटकचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 लाला लजपतराय, पर्याय क्रमांक 2 बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 3 बहरामजी मलबारी आणि पर्याय क्रमांक 4 जवाहरलाल नेहरू. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लाला लजपतराय. प्रश्न क्रमांक 9, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 1905चे बनारस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 गोपाळकृष्ण गोखले, पर्याय क्रमांक 2 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, पर्याय क्रमांक 3 दादाभाई नौरोजी आणि पर्याय क्रमांक 4 अरविंद घोष. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 10, महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 इंडियन ओपिनियन, पर्याय क्रमांक 2 हरिजन, पर्याय क्रमांक 3 जनता आणि पर्याय क्रमांक 4 समता. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंडियन ओपिनियन. प्रश्न क्रमांक 11वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 शांतीघाट, पर्याय क्रमांक 2 राजघाट, पर्याय क्रमांक 3 चैत्यभूमी आणि पर्याय क्रमांक 4 शांतिवन. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चैत्यभूमी. प्रश्न क्रमांक 12, शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 2 दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक 3 बाबासाहेब आंबेडकर आणि पर्याय क्रमांक 4 महात्मा गांधी.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 13, केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 गोपाळ हरी देशमुख, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 लाला लजपत राय आणि पर्याय क्रमांक 4 बिपिनचंद्र पाल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 14, साने गुरुजी यांचा जन्म डॅश डॅश या गावी झाला. पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 मुरडी, पर्याय क्रमांक 2 पालगड, पर्याय क्रमांक 3 शेरवली आणि पर्याय क्रमांक 4 कोतमुळ. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पालगड. प्रश्न क्रमांक 15, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आत्मकथा, पर्याय क्रमांक 2 आत्मवृत्त, पर्याय क्रमांक 3 माझी कहाणी आणि पर्याय क्रमांक 4 चरित्र. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आत्मवृत्त. प्रश्न क्रमांक 16, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 2 रमाबाई रानडे, पर्याय क्रमांक 3 ताराबाई शिंदे आणि पर्याय क्रमांक 4 पंडिता रमाबाई. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ताराबाई शिंदे. प्रश्न क्रमांक 17, मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 3 लोकमान्य टिळक आणि पर्याय क्रमांक 4 गो ग आगरकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 18, लोकहितवादी या टोपण नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक 2 गो ग आगरकर, पर्याय क्रमांक 3 गोपाळ हरी देशमुख आणि पर्याय क्रमांक 4 ग वा जोशी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक 19, मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 सुधारक, पर्याय क्रमांक 2 प्रभाकर, पर्याय क्रमांक 3 दर्पण आणि पर्याय क्रमांक 4 लोकहितवादी.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दर्पण. प्रश्न क्रमांक 20, सार्वजनिक सभा पुण्यात कोणी स्थापन केली? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 ग वा जोशी, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 महात्मा फुले आणि पर्याय क्रमांक 4 न्यायमूर्ती गोखले. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग वा जोशी.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.